तीर्थाचे. कारण सहा का सात चिरंजीव आहेत मला वाटतं, सात चिरंजीव आहेत.
सात.
त्याच्यामध्ये मध्ये हनुमंतरायाचा एक क्रमांक आहे. बळी, भीष्म,
थांबा.
बिभीषण, कृपाचार्य. किती झाले? पाच झाले,
चार झाले.
चार झाले. बळी, भीष्म, बिभीषण, कृपाचार्य, हनुमंतराय, अजून दोन आहेत.
विभीषण, कृपाचार्य, हनुमंतराय, अश्वत्थामा, अश्वत्थामा,
अश्वत्थामा मारले पांडवपुत्र, अश्वत्थामाला शाप दिला होता. अजून एक आहे, सात चिरंजीव. त्या सात चिरंजीवापैकी एक चिरंजीव म्हणजे हनुमंतराय. हनुमंतराय आले ते गेलेच नाहीत आणि गेले नाही म्हणून त्यांची पुण्यतिथी नाही. आता राहिला प्रश्न जयंती का, तर जे हनुमंत हे राय हे मुळातले कोण आहेत? भगवान शंकर आहेत. भगवान शंकर हे एक नंबरचे भक्त आहेत देवाचे. हरी हरी नामस्मरण कोणी केलं?
हरी
हरी हरी हरी मंत्र हा शिवाचा,
मंत्र शिवाचा
शिवाचा
म्हणती जे
वाचा तया मोक्ष मोक्ष.
तया भगवान शंकर हे एक नंबरचे भक्त देवाचे, आणि देवाची सेवा करायला मिळावी म्हणूनच भगवान शंकराने अवतार धारण केला तो कोणाचा? हनुमंतरायाचा. आपल्या सर्वांना कथा भाग माहिती आहे की आई साहेब तपश्चर्या करायला बसली होती.
का म्हणे
कुठे? पर्वतामध्ये. कुणाची तपश्चर्या? शंकराची. शंकराला सांग वरदान प्रसन्न झाले, म्हणले काय पाहिजे? म्हणले मुलगा पाहिजे. कसा पाहिजे? तुझ्यासारखाच पाहिजे, पाच गुणांनी युक्त, उत्तम, पवित्र, भक्त, ज्ञानी, असा पाच गुणाने युक्त असणारा तुझ्यासारखा मला भक्त पाहिजे.
ज्ञानी.
भगवान शंकर म्हणजे ठीक आहे, तुला मिळेल, पण इथं तपश्चर्या करतो बस, एक ना एक दिवस येऊन तुला तो प्रसाद प्राप्त होईल. आणि योगायोगानं आपला तर मी सगळं सांगत नाही, आपण बऱ्याच वेळ सांगितलं होतं, पण आता मध्ये बरेच पाच सहा वर्ष गेली. एका राजाला या सूर्यवंशामध्ये पुत्र नव्हता. सगळं आज राज्य अनुकूल होतं आणि सगळं असताना जर मूल नसेल पोटाला तर काय त्या राजाला करायचं? पण राजा नीतिवान होता, चांगला होता. त्या राजाचा पराक्रम जर सांगायला गेलं ना तर इंद्रानं वरती बोलवलं होतं मूर्ती लोकातून. राक्षसाने त्रास दिला त्यावेळेला की बाबा युद्ध म्हणजे युद्धाला मदत करण्यासाठी, त्यावेळेला युद्धाला मदत करण्यासाठी तो राजा दशरथ राजा वरती गेला, युद्धाला मदत केली. जाताना कैकेयी सुद्धा बरोबर गेले. रथाचं चाक निकाललं म्हणून मनगट लावलं होतं कैकेयीनं. त्यावेळेला ते युद्ध संपलं, इंद्र जिंकला आणि त्याचा सत्कार करण्याचं ठरवलं. कुणाचा? दशरथ राजाचा. त्यावेळेला राजाला सांगितलं की काय कमी असेल तर मला सांगा. देवाधिकांचा राजा इंद्र. दशरथ राजा म्हटलं कमी काय, सगळं मला व्यवस्थित आहे, फक्त एकच राजामध्ये माझ्या उणीव आहे, ती म्हणजे मला मुलबाळ काय.
सांगितलं ठीक आहे, मुलबाळ होईल, पण त्यासाठी काय ठराविक यज्ञ करावा लागेल. तो यज्ञ कसा करायचा, काय करायचा हे इंद्राने सगळी माहिती दिली. कुणाला बोलवायचं हेही सांगितलं की एका जंगलामध्ये शृंग ऋषी आहेत, विभांडक ऋषीचा मुलगा, त्याला तुम्ही घेऊन या आणि अयोध्येमध्ये मोठा यज्ञ करा. पुत्र कामेष्टी यज्ञ त्याला म्हणतात. आणि तो पुत्र कामेष्टी यज्ञ केल्यानंतर तुम्हाला मुलगा होईल. हे इंद्रानं पण ते आणायचं कसा त्या ऋषीला? तो त्याचा वडील एवढा तापसी होता की मुलग्याला लावून देणार नाही. विभांडका क्रोध आला असे बाहेरी अयोध्या भितरी जाता झाला नामदेवराय म्हणतात. विभांडक ऋषी बाहेर गेलेला बघितलं, काय अप्सरा पाठवल्या गेल्या, शृंगी ऋषीला घेऊन आले. बराच मोठा इतिहास आहे तो. अयोध्यामध्ये आणलं. अयोध्यामध्ये आणल्यानंतर यज्ञाची सगळी तयारी केली. तयारी केल्यानंतर असा प्रसंग झाला की यज्ञाला शृंग ऋषीला बसवायचं आहे. आपल्याकडे सत्यनारायणाची महापूजा जर करत असताना एकट्याला बसवत नाही, बरोबर आहे ना? पहिले मला वाटतं बैठकीच्या खोलीमध्ये ती सुपारी बरोबर द्यायची जर कोण नसेल तर. आता तो प्रथा गेली निघून. आणि तो यज्ञ चालू केला, शृंगी ऋषीला आणला ठीक आहे, पण याला यज्ञाला एकट्याला कसा बसवायचा? त्याचं लग्न करायला पाहिजे. आता मोठी अडचण आली. परत राजा दशरथाचा मित्र शंतनू, त्याची शांता नावाची मुलगी होती. त्या शांता नावाच्या मुलगी बरोबर त्या शृंगी ऋषीचं लग्न केलं. लग्न केल्यानंतर त्या यज्ञाला त्या दोघांना बसवलं गेलं आणि यज्ञ देवता प्रगट झाली. बरेच ऋषीमुनी होते, त्यांचे कुलगुरू वशिष्ठ बाजूलाच बसले होते. आणि यज्ञनारायण प्रगट झाल्याबरोबर तो प्रसादाचं पात्र घेऊन प्रगट झाल्यानंतर वशिष्ठांच्या हातामध्ये दिलं. वशिष्ठांनी सांगितलं, राजा दशरथा, तुझ्या या तिन्ही राणीला हा प्रसाद दे वाटून. आणि तिन्ही राणीला प्रसाद दे म्हटल्याबरोबर सगळे यज्ञाच्या त्या पूजेच्या सभोवती उभे आहेत. राजानं काय केलं, नियमाप्रमाणे कौशल्याला पहिला प्रसाद दिला, दुसरा सुमित्राला दिला आणि तिसरा कैकेयीला दिला.
कैकेयी.
आणि तिथंच विघ्न उत्पन्न असं झालं महाराज. कैकेयीच्या मनामध्ये आलं की स्वर्गामध्ये ज्या वेळेला युद्ध झालं त्यावेळेला मदत कोणी केली? मी. मी सुंदर आहे या दोघीपेक्षा, आणि हे सगळं असताना प्रसाद राजांना मला पहिला द्यायला पाहिजे होता पाहिजे होता. म्हणून असं सभोवती जे कडं होतं ना यज्ञाच्या, त्या सभोवती बसल्यानंतर कैकेयीनं काय केलं, तो प्रसाद असा दिलेला लगेच ती मागे फिरली, म्हणजे रुसली थोडे थोडक्यात. प्रसाद हा जास्त वेळ ठेवायचा नसतो, तो लगेच ग्रहण करायचा असतो. आणि रुसल्यानंतर मागे फिरल्यानंतर एवढ्यामध्ये एक संधी साधली आणि वरून घारीने तो प्रसाद काय केला, उडवला. त्या घारीलाही पहिला शाप होता. मला सगळा इतिहास सांगायला वेळ नाही आपल्याला. आता स्वर्गामध्ये शाप दिला होता. नर्तकी ब्रह्मदेवाच्या सभेमध्ये नाचायला नर्तकी होती आणि नाचता नाचता काय केलं माहितीये का, ती ताल चुकली. आणि ताल चुकली हे कुणाच्या लक्षात आलं की त्या देवांच्या लक्षात आलं की ही नाचताना चुकली. आणि ही चुकती का, चांगली नाचणार आहे पण चुकली का म्हणून चौकशी केली. आणि चौकशी करायला गेल्यानंतर कळलं की ही दारू प्यालेली. म्हणूनच मला वाटतं दारू पिऊन आता माणसं नाचतात.
आणि दारू प्याल्यानंतर जेव्हा ब्रह्मदेवाने शाप दिला की तू घार होशील म्हणून, त्यावेळेला तिच्या नंतर उतारल्यानंतर लक्षात आलं की सांगितलं माझी चुकी झाली, मला क्षमा करा. पूर्वी पद्धत होती शाप आणि उशाप. उशाप दिला ब्रह्मदेवाने, ठीक आहे तुझा उद्धार होईल, तू क्षमा मागितलीस म्हणून तू शरण आली यास, पण कधी राम अवतारामध्ये उद्धार होईल. तो एक प्रसाद आहे, तो प्रसाद तू घेऊन जायचा आणि कुठं अंजनीच्या ओंजळीमध्ये द्यायचा. तिथं हे विघ्न झाल्याबरोबर त्या घारीने झडप घातली. सुवर्चसा नामे त्या घारीचं नाव आहे घारी. आणि झडप मारल्याबरोबर तो प्रसाद नेऊन कुठे गेला, तप्पा अंजनीच्या ओंजळीमध्ये टाकला. अंजनीच्या.